हे आमच्या मेंढराची लक्ष्मी आहे, म्हणजे हे जन्मल्यापासून आमचं म्हणजे सगळं चांगलंच झालं.
मेंढ्या विजापुरी क्रॉसमधल्या आहेत त्या. मी साधारण मोडलिंबवरनं विजापुरी बकरा आणला होता, त्याची पैदास आहे.
नमस्कार मित्रांनो, गावरान तडका प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक असा नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे जे करून सर्वसामान्य आपले धनगरी बांधव असतात त्यांचे मुक्त मेंढी पालन आणि बंदिस्त मेंढी पालन याबद्दल काय माहिती सांगतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार दादा, प्रथम तुमचा परिचय द्या.
माझं नाव पांडुरंग नेहरवे, सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आता मेंढी पालन हा व्यवसाय करण्याची संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
मेंढी पालन व्यवसाय करायला पारंपरिकच व्यवसाय आहे माझा, म्हणजे वडिलांचीच मेंढरा आहे तो, तोच पुढं चालू ठेवला आहे.
तर मेंढी पालन हा व्यवसाय सुरू करत असताना किती मेंढींपासून हा व्यवसाय सुरू केला होता?
साधारण मला वाटतं 25-30 मेंढरा असताना चालू केलं होतं.
किती जातीच्या मेंढ्या आहेत आता?
मेंढ्या विजापुरी क्रॉसमधल्या आहेत त्या. मी साधारण मोडलिंबवरनं विजापुरी बकरा आणला होता, त्याची पैदास आहे.
मेंढीतला हवामानाच्या बदलात काय फरक पडतो का? म्हणजे उन्हाळा, पावसाळा तिन्ही ऋतूमध्ये काय मेंढरं म्हणजे असे मरतात का?
हा, होतो की.
त्यासाठी उपाय काय करता?
त्याला लसीकरण करणं गरजेचं असतं महत्त्वाचं. साधारण एटीची लस हे करणं गरजेचं असतं आणि PPR म्हणून आहे ते 3 वर्षातनं करणं गरजेचं आहे. चिखल्या हे रोग जो होतो लांगते ते त्यासाठी.
आता मेंढी किती आहेत टोटल आपल्या?
मेंढ्या 50 आहेत त्या की, आणि एक 5-6 शेळ्या आहेत त्या.
मेंढीचे वर्षातून कातरण किती, म्हणजे केस किती वेळा म्हणजे कटिंग करता आपण?
मेंढराची कातरण साधारण 2 वेळा वर्षातनं करावं लागते. एक साधारण आखाडात ते करते ते आणि पोसात ते करते ते, म्हणजे थंडीच्या दिवसातच.
बंदिस्त मेंढी पालन आणि मुक्त मेंढी पालन याबद्दल काय माहिती सांगचाल?
बंदिस्त मेंढी पालन त्याला मग ते खाद्य आलं, खुराक आला आणि मुक्त आहे ते असं शेतातनं रानातनं फिरून चरून येते ते, त्यामुळे नाही काय एवढे अडचण बसत.
कातरण केल्यानंतर लोकरीचे काय करता त्या?
लोकरीला आता मार्जिन राहिलं नाही पहिल्यासारखं.
लोकरीसाठी सरकारने कोणत्या योजना राबवाव्यात असं तुम्हाला वाटतंय का?
लोकरीला जसा कापसाला भाव असतो तसा लोकरीला भाव असावा असं मस्त मेंढपाळांना वाटतं, पण ते भाव नाही ना.
आणि जर कळपातली म्हणजे मेंढीच्या जर मयत झाली मेंढी, त्यासाठी सरकारकडून कोणतं अनुदान दिलं जातं का?
अजून अनुदान तर भेटतच नाही. शासनानं उलट विमा पॉलिसी करावी मेंढक्याची म्हणा मेंढरांची.
जर एखादा मेंढका झाडावरून पडला, काय झालं त्यांच्यासाठी पण विमा चालू करावा, हा.
दगडावर पडला, सर्पदंश झाला, संरक्षण पाहिजे.
आणि मेंढींसाठी जर मेंढी त्यांच्या मयत झाल्या काय झालं त्याच्यासाठी पण
संरक्षण पाहिजे, विमा संरक्षण पाहिजेच.
सरकारकडे कोणत्या मागण्या आहेत का अशा महत्वाच्या की मेंढी पालन व्यवसाय करत असताना सरकारने कराव्यात?
मागण्या म्हणण्यापेक्षा सरकारनं आम्ही भटके भटकंती असते काही एका जागेवर नसतं स्थायिक, ह्या गावात त्या गावाला त्या गावाला
बंदिस्त मेंढी पालन असलं की एका जागेवर मेंढी राहतात आणि आता मुक्त मेंढी पालन म्हणलं की ह्या गावातून त्या गावातून मेंढ्या घेऊन जावं लागतं.
हो जावं लागतं.
तिथं पण म्हणजे असं दुसऱ्या माणसाच्या जमिनीच्या म्हणजे ह्याच्यात त्रास
हो, ते पुढचा शेतकरी कसा आहे काय आहे माहीत नसताना होता होता
हाणामारा सुद्धा होत असतात. त्याच्यासाठी पण सरकारनं काय करावं का परत ना?
त्याला पावसाळ्यात फॉरेस्ट जे आहे ते शासनानं जे मोकळे वनीकरण आहे ते मोकळे केले पाहिजे, ते चाऱ्यासाठी मेंढपाळांना दिली पाहिजे ते शासनानं.
हा, वनीकरण नाही ते त्यासाठी काय करायला पाहिजे सरकारनं? मेंढीचे खाद्याचे नियोजन कसं आहे रोजचं, म्हणजे खाद्य कोणतं कोणतं आहे?
हे आता रोजचं म्हणजे खाणं हे रानातनं फिरून येत नाही, बाबळीचा पाला म्हणा, सुबाबळ, पिपरण, लिंब ह्याच्यावर असते ते. आता
एका मेंढीचं वर्षातून किती वेळा वेते म्हणजे
मेंढीचं साधारण 1.5 वर्षातनं 2 येत होते ते.
किती पिल्लं होतात तिला?
आता माझ्या मेंढरात आहे ते जवळजवळ 75% 2-2 होते ते माझ्या मेंढरांना.
आणि ती एक मेंढीचं पिल्लू झाल्यानंतर ती विकण्यासाठी किती महिन्यातून पिल्लू येतं म्हणजे विकण्यासाठी योग्य?
साधारण 3.5-4 महिन्यात येतं की.
आणि विक्रीचं कसं आहे नियोजन त्याचं?
विक्रीला बाजार कोरेगाव, तुमचा कराड, वडूज किंवा जाग्यावर स्थायिक व्यापारी घेऊन जाते.
परत मेंढीसाठी लसीकरण कशा पद्धतीने देता, म्हणजे किती महिन्यातून वर्षातून कितीदा लसीकरण करता?
वर्षातून एकदा एटीची लस देणं गरजेचं, आता जस्ट दिलेलीच आहे मी. आणि PPR म्हणून एक चिखल्या रोग येतो, त्यासाठी 3 वर्षातनं PPR करणं गरजेचं.
लसीकरण करताना सरकारची कोणती मदत होती का तुम्हाला?
पहिले आता ते दहिवडीला अहिल्याबाई होळकर त्यातनं भेटत होतं, पण ती बी स्कीम बंद झाली आज मितीला. त्या तिथं विमा स्वतः माझा होता, ती स्कीमच बंद झाली, त्यामुळे ते औषधही काय मिळत नाही. तर जनताचं औषध म्हणा आहे.
जर असं म्हणजे जास्त आजार कोणता होतं मेंढीसाठी, आजार कुठले उद्भवतात?
मेंढ्यांना शक्यतो करून ह्या दिवसात असं म्हणजे थंडी दिवसात जारबा येणं, बोकुंड्या, हे 2 बिमारी प्रामुख्याने असतातच.
हा हा. आणि उपाय कोणते करावे ते मेंढी जर?
मेंढीला लसीकरण गरजेचं आहे आणि लसीकरण करून झायक्लोज म्हणून एक औषध आहे उपलब्ध, झायक्लोजचा उपयोग केला तर जरा बऱ्यापैकी हे होतं. आणि इंजेक्शन जर म्हणाल तर <clears throat> मेनोलॉक्स आणि अँड्रोजन
हा.
हे तापासाठी चांगला त्याचा उपयोग होतो या. आणि लहान पिल्लांना बछड्यांना जर असं तर लाटणे म्हणजे पाणी पिणं, डरंगळणं हे जर होत असेल तर एन्ड्रोजन जेल म्हणून त्याचा एक उपयोग चांगल्या पद्धतीने होतो.
एका मेंढीचं पिल्लू झाल्यानंतर त्याचं विक्रीसाठी किती महिन्यात ते पिल्लू म्हणजे चांगले येते मेंढीचं?
3.5-4 महिन्यात येतं.
आणि त्याला दर काय भेटतो मार्केटला?
मार्केट म्हणजे आपण त्या संगोपन करण्यावर आहे. त्याला जर खुराक जर चारला, पेंड, मका, गहू ही, तर ते पिलू 8, 9, 8, 9, 10 हजारापर्यंत विकतं.
आता ही किती महिन्याचं आहे दिसते ही?
ही आता 1.5 महिन्याचं तर आहे.
ही का?
ही सगळीच टोटली आता 1.5 महिन्याची आहे.
प्रामुख्याने मेंढीसाठी म्हणजे मुक्त मेंढी पालन म्हणल्यावर टोटल वनीकरणाचा भाग अत्यंत गरजेचा आहे, मोकळा करणं, कारण की असं
गरजेचा गरजेचा त्याला मोकळा शिवारा लागतो.
सरकारनं त्यासाठी ठोक पाऊल कोणते उचलावे तुम्हाला वाटते?
ही जी फॉरेस्ट आहेत ना, फॉरेस्ट सोडायला पाहिजे ती सराव गैरान जे म्हणतात ते ते पाहिजे मेंढक्यांसाठी.
त्या ठिकाणी पण गेल्यावरती जास्त त्रास होतो, मेंढ्यांना हाणामाऱ्या होतात.
हो, हाणामारी म्हणा, लांडग्याचं भ्या या, शेतकऱ्याचं भीती आहे, फॉरेस्टवाले ऑफिसरवाले त्यांचे भ्या आहे.
रात्रीचं नियोजन कसं असतं? मेंढी पालन म्हणजे करणं मुक्त म्हणजे एवढं काय शक्य म्हणजे असं सगळ्यांनाच करणं असं शक्य नाही, परंतु रात्रीचं काय तुमचं वर्किंग कसं असतं ते?
ना. रात्रीचं आता शेतकऱ्याच्यातच दीपावलीनंतर ऊस लागवडीला याला बसायला असते ते, त्यावेळेला ते वाघर असते आमचे, वाघर लावून आम्ही आपले चौघा पाच ग्रुपनं बसतो.
हां, लांडग्यापासून ही म्हणजे लांडग्यापासून ही काय संरक्षण?
कुत्रे आहे ते ना,
होय,
लांडग्याचं सुद्धा संरक्षण शासनानं हे करायला पाहिजे. आता बकरी मारलं, एखादं कुकरू मारलं तर त्याचं भरपाई नुकसान ना.
त्यासाठी विमा तुम्ही काढला नाही का असा मेंढीसाठी हे कोणता काय?
विमाची स्कीमच बंद झाली हो.
हां
स्कीम दहिवडी आहे, अहिल्याबाई होळकर मेंढी पालन आहे ना दहिवडीला, तिथं विमा होता, ते विमा स्कीम शासनाने बंद केली.
हां, पुन्हा एकदा तुम्हाला वाटतंय का विमा चालू व्हावा मेंढीसाठी, तर हा व्यवसाय टिकून राहणार आहे?
हो हो हो, टिकून राहणार आहे. मर जर झाली तर त्याचा भरपाई नुकसान भेटत नाही. एक मेंढी घ्यायची म्हणलं तर 15-20 हजार रुपये जाते एका मेंढीला.
हां,
जातीतलं घ्यायचं म्हणलं 25-30 हजार रुपयाला सुद्धा विकते ती.
नवीन आता युवक आहे तर काय बंदिस्त पालन मेंढी पालन करतात, त्यांच्यासाठी काय सांगचाल मुक्त मेंढी पालन?
मुक्त आता शिवार राहिला नाही, त्यामुळं मुक्त करणं अशक्य झालं आहे. आणि आता दुष्काळ, पाण्याची टंचाई आहे, चाऱ्याची टंचाई आहे.
दादा, आता आमचे नवीन येणारे मित्र आहेत ते नवीन म्हणजे बंदिस्त मेंढी पालन करते ते, त्यांच्यासाठी काय सांगचाल? मेंढ्या बंदिस्त करून मेंढी पालन करणं योग्य वाटतंय जास्त की मुक्त मेंढी पालन?
बंदिस्त करणं योग्य आहे, पण त्याची स्वच्छता निगा करणं गरजेचं आहे, मेन मुद्दा.
हां,
कारण का ते स्वच्छता जर नसेल तर ते आजाराला निमंत्रण दिल्यासारखं आहे.
आणि जी निसर्गातून मेंढींसाठी जी चारा भेटतो त्यातनं म्हणजे पौष्टिक आहार भेटतोय ना, तो आपण मग बंदिस्त मेंढी पालनमध्ये देऊ शकत नाही.
तो नाही देऊ शकत.
आणि हां.
झाडपाला म्हणा, आता तुम्ही बाबळ पाडणार किंवा लिंब पाडणार, सुबाबळ पाडणार, ते त्याला भेटू शकत नाही. असं आहे ना. तुम्ही जाग्यावरती कुठे करणार घालणार त्याला त्याची पौष्टिक जे आहार आहे आणि फिरतं जे मेंढरं असतं ते त्याचं ते वातावरण म्हणा ते एका जागेवर आलं, बंदिस्त आलं ते एका जागेवर आलं.
मित्रांनो, आता आपण जी मुलाखत घेतली मुक्त मेंढीपालन व्यवसायावरती, त्यांचा मुलगा आहे, त्यांनी एक बकरा घरी 8 ते 9 वर्षापासून ठेवलेला आहे. तो आपण बकरा बघणार आहे. दादा नमस्कार, हा बकरा घरचाच आहे का विकत घेतलेला होता?
आमच्या घरच्याच मेंढीला झालेला आहे.
हा बकऱ्याबद्दल काय माहिती सांगता म्हणजे?
आम्ही ह्या बकरा लहानपणापासून म्हणजे आमच्या वडिलांना 9 वर्षाचा आहे आत्ता हा.
हां
त्याला आम्ही आपलं घरच्या घरच्या सदस्यावानी सांभाळतो.
हां. मित्रांनो, हा बकरा तुम्ही जर बघितला ना कसा आहे,
अपंग आहे हा बकरा.
हां, कशा पद्धतीनं त्याचे पाय आहेत बघा.
पुढच्या गुडघ्यावर चालतो ते, गुडघ्यावर चालतो.
नुसता मित्रांनो गुडघ्यावरती हा बकरा चालत असतो. अपंग असून सुद्धा यांनी हा बकरा किती वर्ष, 9 वर्ष झाला हा त्यांनी त्यांच्या <clears throat> गोट्यामध्ये ठेवून त्याचं पालन पोषण करत आहेत.
9 वर्ष. हे आमच्या मेंढराची लक्ष्मी आहे, म्हणजे हे जन्मल्यापासून आमचं म्हणजे सगळं चांगलंच झालं.
म्हणजे मित्रांनो बघायला गेलं आपल्याला तर कोणताही प्राणी म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला काय करून दावल सांगता येत नाही मित्रांनो. अशाच पद्धतीने हा बकरा त्यांनी 8 ते 9 वर्ष झालं सांभाळत आहेत.
खायला
त्याची अवस्था आपण जर बघितली ना, पांग आहे खालून पायाने संपूर्ण, तरी सुद्धा हा बकरा ते सांभाळत आहेत या ठिकाणी. दादा, ह्या बकऱ्याला खाद्य रोज कोणते ठेवता तुम्ही?
मका, आपलं मका असते आणि वली मका, मका आणखीन ज्वारीचं ते कडबा, आणखीन भुईमुगाचं व्याल, गवत हे असं रानात आणतो.
बकऱ्याचे पाय पांगे असून सुद्धा तुम्ही ठेवलाय, त्याबद्दल काय सांगताल?
आमच्या वडिलांची इच्छा होती आपले ते लक्ष्मी झाली, ते जन्मल्यानं आमचं व्हायचं चांगलं रुटीन लागलं, सुधारणा व्हायला लागली.
म्हणजे घरात सुधारणा चांगली झाली, परिस्थिती सुद्धा चांगली झाली.
हा,
म्हणजे एखाद्या मुख्य जनावराच्या सुद्धा प्रेमापोटी
सुधारणा व्हायला लागली. हा,
तुमच्या घरातली परिस्थिती चांगली सुधारायला लागली.
सुधारायला लागले.
मित्रांनो, ह्या बकऱ्यापासून कोणतेही उत्पन्न नाही तरी सुद्धा यांनी हा बकरा एक चांगल्या परिस्थितीत व चांगल्या पद्धतीने याची सांभाळणूक करत आहेत. खाद्य असेल, पाणी असेल, त्यांची लक्ष्मी असल्यामुळे त्यांनी हा बकरा ठेवलेला आहे.
मित्रांनो, एका मुक्या प्राण्याच्या रूपात सुद्धा घरामध्ये लक्ष्मी राहते हे त्यांचंच म्हणणे आहे. त्यांच्या घरातील परिस्थितीसुद्धा एका बकऱ्याच्या रूपानं लक्ष्मी आल्यासारखी आहे त्यांच्यासाठी, म्हणून यांनी 8 ते 9 वर्ष झालं हा बकरा ते सांभाळत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.